गणपती स्थापना करताना लक्षात ठेवावयाच्या तीस गोष्टी. गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीला बाप्पाची स्थापना करताना आपण काही चुका नकळत करतो आणि त्यामुळे आपल्याला हवे तितकं सुखसमृद्धी घरात येत नाही. पण काळजी करू नका, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तीस महत्त्वाच्या गोष्टी ज्या पाळल्यास तुमच्या घरात बाप्पाच्या कृपेने नेहमीच आनंद, शांती आणि समृद्धी नांदेल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, गणपती बाप्पाची स्थापना करताना घरात शुद्ध वातावरण ठेवणे अत्यंत आवश्यक असते. म्हणून प्रथम घर स्वच्छ करून सुगंधी धूप, उदबत्ती लावून पवित्रता निर्माण करा. नंबर दोन, बाप्पाची मूर्ती नेहमी शाडू मातीची असावी, कारण शाडूची मूर्ती पर्यावरणास नुकसान पोहोचवत नाही आणि ती सहजतेने विसर्जित करता येते. नंबर तीन, गणपतीची स्थापना करताना उत्तर पूर्व ईशान्य दिशेला मूर्ती बसवणे शुभ मानले जाते, कारण ही दिशा देवतांची मानली जाते. नंबर चार, मूर्ती ठेवण्यासाठी स्वच्छ व नवी पाट किंवा चौकी वापरावी आणि त्यावर पांढरा किंवा लाल स्वच्छ कापड अंथरावे. नंबर पाच, स्थापना करण्याआधी चौकटीवर किंवा पाटावर स्वस्तिक व शुभचिन्ह काढावे, कारण ते सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. नंबर सहा, गणपती बाप्पाची मूर्ती ठेवताना डाव्या सोंडेची मूर्ती निवडावी, कारण ती गृहस्थांसाठी अत्यंत शुभ मानली जाते. नंबर सात, गणपती स्थापनेच्या वेळी एक तांब्यात स्वच्छ पाणी भरून त्यावर नारळ ठेवावा, ज्याला कलश म्हटले जाते आणि तेच मंगल कार्याचे प्रतीक असते. नंबर आठ, कलशावर आंब्याची पाने ठेवणे आवश्यक आहे, कारण ती समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक मानली जातात. नंबर नऊ, गणपतीची स्थापना करताना मूर्तीवर लाल किंवा पिवळा वस्त्र चढवावे, कारण हे रंग मंगल आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे आहेत. नंबर दहा, मूर्ती बसवताना बाप्पाचा चेहरा नेहमी घरात आतल्या बाजूस ठेवावा, कारण त्यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी टिकून राहते. नंबर अकरा, स्थापना करताना शंखनाद व घंटानाद करावा, कारण या आवाजामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वातावरण शुद्ध होते. नंबर बारा, बाप्पाची मूर्ती बसवताना गणेश मंत्र, अथर्वशीर्ष किंवा स्तोत्रांचा जप करावा, ज्यामुळे वातावरणात आध्यात्मिक शक्ती वाढते. नंबर तेरा, दिवा नेहमी तुपाचा किंवा तेलाचा लावावा, कारण सतत जळणारा दिवा घरात लक्ष्मीचे आगमन घडवतो. नंबर चौदा, बाप्पाला नेहमी दुर्वा अर्पण करावी, कारण ती गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय असून मनोकामना पूर्ण करणारी मानली जाते. नंबर पंधरा, नारळ फोडून गणपतीसमोर ठेवणे अत्यंत आवश्यक असते, कारण तो शुद्धतेचे आणि पूर्णत्वाचे प्रतीक आहे. नंबर सोळा, बाप्पाला नेहमी नैवेद्य दाखवावा, जसे की मोदक, लाडू, फळे, कारण बाप्पाला गोड पदार्थ विशेष आवडतात. नंबर सतरा, रोज सकाळ संध्याकाळ बाप्पाची आरती करावी आणि त्यावेळी परिवारातील सर्व सदस्यांनी एकत्र सहभागी व्हावे. नंबर अठरा, स्थापना झाल्यानंतर दररोज घरात शांती आणि एकत्रितपणाने प्रार्थना करावी, कारण त्याने घरात एकोपा वाढतो. नंबर एकोणीस, गणपती बसवताना शक्यतो नवी मूर्ती घ्यावी आणि जुनी मूर्ती विसर्जन करावी, कारण ती धार्मिक शुद्धतेचा नियम आहे. नंबर वीस, स्थापना करताना ओं ग गणपतये नमः हा मंत्र जपणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर एकवीस, बाप्पाच्या पायाशी तुळशी ठेवू नये, कारण गणपतीला तुळशीचा शाप असल्याची कथा पुराणांत सांगितली जाते.
नंबर बावीस. बाप्पाच्या समोर नेहमी भक्तिगीते, भजन किंवा मंत्र वाजवावेत, ज्यामुळे घरात सकारात्मक लहरी पसरतात. नंबर तेवीस. बाप्पाला बसवल्यावर त्यांचे डोळे कपड्याने झाकून ठेवावे आणि स्थापना पूर्ण झाल्यावरच उघडावे, कारण हे विधीला पवित्रता प्रदान करते. नंबर चोवीस. सकाळच्या शुभ मुहूर्तावरच गणपतीची स्थापना करावी, कारण त्यावेळी सकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावी असते. नंबर पंचवीस. स्थापना करताना घरातील ज्येष्ठ व्यक्तीच्या हस्ते पूजा करून सुरुवात करावी, ज्यामुळे घरात परंपरेचे पालन होते. नंबर सव्वीस. बाप्पाच्या पायाशी फुलांची नेहमी अर्पण करावी, पण कोमेजलेली फुले काढून टाकून नवीन फुले ठेवावीत. नंबर सत्तावीस. बाप्पाला नेहमी ताजे फळ नैवेद्य म्हणून द्यावे, कारण ताजे अन्न हे शुद्धता आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नंबर अठ्ठावीस. दिवा कधीही विझू देऊ नये, त्यासाठी दुसरा दिवा पेटवून मगच पहिला विझवावा, कारण ते अखंडतेचे प्रतीक आहे. नंबर एकोणतीस. बाप्पाला जे काही अर्पण केले जाते ते नेहमी शुद्ध मनाने व भक्तिभावाने द्यावे, कारण नुसते पदार्थ नव्हे तर श्रद्धाच महत्वाची आहे. नंबर तीस. विसर्जनापर्यंत बाप्पाची सेवा भक्तिभावाने करावी आणि विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पा मोरयाचा गजर करून त्यांना निरोप द्यावा. मित्रांनो, या होत्या त्या तीस महत्त्वाच्या गोष्टी ज्या गणपती बाप्पाची स्थापना करताना आपण नक्की लक्षात ठेवायला हव्यात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.